TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. रागाच्या भरात घरातून निघून गेलेल्या 14 वर्षीय अल्पवयीन मुलाला शोधण्यात पुणे पोलिसांना यश आले. रागाच्या भरात भारती विद्यापीठ परिसरातून पीडित मुलगा 4 महिन्यांपूर्वी निघून गेला होता. हा मुलगा जबलपूर रेल्वे स्थानकावर पाण्याच्या बाटल्या विकत असल्याचं आढळून आलं. स्वारगेट तपास पथकाचे सहप्रभारी पोलीस उपनिरीक्षक अशोक येवले यांना त्याची माहिती मिळाली. यानंतर पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील, भारती विद्यापीठ ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दशरथ पाटील यांना कळवून स्वारगेट तपास पथकाची टीम जबलपूर गाठत स्थानिक पोलिसांच्या मदतीने मुलाला ताब्यात घेतले. अधिक माहितीनुसार भारती विद्यापीठ पोलीस ठाणे हद्दीतील 14 वर्षाचा मुलगा वडिलांवर रागावून घरातून निघून गेला होता. गेले 4 महिने त्याचा शोध घेतला जात होता. स्वारगेट तपास पथकाचे उपनिरीक्षक अशोक येवले आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी अनेक राज्यात मुलाचा शोध घेतला. या मुलाचा फोटो अन्य राज्यातील पोलिसांना पाठवून शोधण्याचे आवाहन केले होते. त्यातूनच जबलपूर रेल्वे स्थानकावर तेथील पोलिसांना हा मुलगा आढळून आला. त्यांनी येवले यांना ही माहिती दिली. या उल्लेखनीय कामगिरीबद्दल पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी 5 लाखांचे बक्षीस जाहीर केले आहे. ही कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त प्रवीण कुमार पाटील, उपायुक्त स्मार्तना पाटील, सहाय्यक आयुक्त नंदिनी वग्यानी यांच्या मार्गदर्शनाखाली भारती विद्यापीठ ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दशरथ पाटील, तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक अशोक येवले, पोलीस अंमलदार फिरोज शेख आणि हर्षल शिंदे यांनी केली आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.